बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं कुठेतरी राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. काल मध्यरात्रीपासून भारतीय लष्कर पाकिस्तानच्या छाताडावर धिंगाणा घालतंय, तांडव करतंय, नाच करतंय. कारण जवळपास 26 ते 28 निरपराध भारतीय पर्यटकांना पहलगाममध्ये ज्या प्रकारे गोळ्या घालण्यात आल्या, धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्या, त्या सगळ्याचा बदला तर घ्यावाच लागणार. मी स्वतः तुम्हाला सांगितलं, मी काश्मीरमध्ये जाऊन आलेलो आहे. हा हल्ला होण्यापूर्वी जवळपास महिन्याभरापूर्वी मीही स्वतः काश्मीरला एका सहलीसाठी गेलो होतो. संपूर्ण काश्मीरमध्ये मला सुरक्षा यंत्रणा अगदी कडेकोट दिसली. प्रत्येक पर्यटन स्थळावर सुरक्षा यंत्रणा कडेकोट होती. फक्त पहलगाममध्ये सुद्धा होती, पण बायसरन व्हॅली हा जो पहलगाम पासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असलेला डोंगर दऱ्यांमधला हा पर्यटन स्थळ आहे, इथे मात्र सुरक्षा यंत्रणा मला तितकीशी दिसली नाही, किंबहुना नव्हतीच. हा आपल्या सुरक्षा यंत्रणेतला एक लूप होल पकडून या आतंकवाद्यांनी हा सारा घाट घातला. ठीक आहे, जे घडलं ते घडलं. या सगळ्यातून आपण काहीतरी शिकलो. भविष्यात या चुका कदाचित आपल्याकडनं होणार नाही. चुकतो तो मनुष्य, लक्षात घ्या, चुकतो तो मनुष्य, पण या सगळ्यातून समोरच्याला तो धडा शिकवणं हे फार गरजेचं होतं आणि भारतीय लष्कराने हा धडा शिकवला. आज लष्कराने ज्या प्रकारे रात्रभर तिथे मिसाईल डागलेले आहेत, ज्या प्रकारे भारतीय लष्कर तिथे तांडव करतंय, तो प्रकार पाहता भविष्यामध्ये हे असले भ्याड प्रकार करायचा पाकिस्तान प्रयत्न करणार नाही. काय धडा घ्यायचा तो त्यांनी याच्यातून घ्यावा, नाही तर भविष्यामध्ये परिस्थिती याहूनही बिकट असेल. त्यावेळेस परिस्थिती पाहणार नाही की आमच्या मिसाईल ह्या आतंकवादी अड्ड्यांवर पडतायत, टेररिस्टच्या अड्ड्यांवर पडतायत की सर्वसामान्य एरियांमध्ये पडतायत, सिव्हिलियन्समध्ये पडतायत. कारण त्या मिसाईल मग पत्ता विचारणार नाहीत, सिव्हिलियन आहेत की आतंकवादी आहेत. कारण जर हल्ला इथे सर्वसामान्यांवर होत असेल, हल्ला इथे भारतीयांवर होत असेल, सर्वसामान्य भारतीय जे निरपराध आहेत, ज्यांचा कशाशी काही संबंध नाही, त्यांच्यावर जर तुम्ही धर्म विचारून गोळ्या घालणार असाल तर आमच्या मिसाईल सुद्धा, भारताच्या मिसाईल सुद्धा काही खेळणी नाही. तीही ज्यावेळेस पडतील त्यावेळेस लाहोर बघणार नाही, रावळपिंडी बघणार नाही, इस्लामाबाद बघणार नाही, कराची बघणार नाही. मग अशा वेळेस भारतीय लष्कराने हा दिलेला मुंहतोड जवाब आहे. मला अभिमान वाटतो आपल्या लष्कराचा.
या सर्वाचं श्रेय भारतीय लष्कराला आणि त्याचसोबत देशाच्या सरकारला सुद्धा जातं, जे भारतीय लष्कराच्या मागे ठामपणे उभे राहिले. भारतीय लष्कराला एक मुभा दिली, त्याला काय म्हणतात, फ्री हँड दिला आणि हा फ्री हँड देणं देखील तितकंच गरजेचं आहे. यासाठी सरकारचे सुद्धा अभिनंदन. होय, सरकारचे सुद्धा अभिनंदन, भारताच्या तीनही दलांचे, कारण या सगळ्यामध्ये एक डिप्लोमॅटिक पद्धत वापरली गेली होती, एक स्ट्रॅटेजी वापरली गेली होती, ज्यामध्ये जगातल्या बहुतांश देशांचा भारताला, काही देश असतील हाताच्या बोटावर मोजण्या इतके काही देश असतील जे कायम विरोधात उभे राहिले, पण बहुतांश देशाचा यासाठी अगोदरच पाठिंबा घेतला होता. हे फार महत्वाचं, कारण ज्यावेळेस एखादी युद्धजन्य परिस्थिती तयार होते त्यावेळेस विश्व पाठिंबा तुम्हाला घ्यावा लागतो, वैश्विक पाठिंबा तुम्हाला घ्यावा लागतो, नाहीतर आयसोलेटेड व्हाल आणि हे आत्मघातकी ठरतं. हा आजवरचा, मग तुम्ही विश्वयुद्ध 1 असेल, विश्वयुद्ध 2 असेल, या सगळ्यांमध्ये आणि मधल्या काळातली शीतयुद्ध असतील, या सगळ्यांमध्ये आपण पाहिलेलं आहे. सध्याची परिस्थिती, विश्वाची परिस्थिती सध्या अशी आहे की सारेच्या सारे, बहुतांश सारेच देश हे आण्विक संपन्न आहेत. त्यामुळे या अशा काळात युद्ध घडू नयेत हीच सगळ्यात प्रथम प्राथमिकता असते. पण तशाही परिस्थितीमध्ये जर एखादा देश आपल्या शांततेला षंढपणा समजत असेल तर त्याची मात्र त्यावेळेस ठोकून काढावी लागते आणि तेच आज भारतीय लष्कराने केलं. उरी असेल, पुलवामा असेल आणि त्यानंतर पहलगाम असेल. आज खरं पाहायला गेलं तर मला एका गोष्टीचं नवल वाटतं की भारतीय LOC पासून, ज्याला लाईन ऑफ कंट्रोल म्हणतो, मी सीमा म्हणणार नाही कारण आपली सीमा ही सियालकोट, बालाकोट त्याच्या पलीकडची आहे, म्हणजे पूर्ण पाकव्याप्त काश्मीर हा आपला आहे आणि ज्यावेळेस तो पाकव्याप्त काश्मीर आपल्याकडे असेल ती खरी सीमा असेल. ही फक्त लाईन ऑफ कंट्रोल. गिलगिट बाल्टिस्तान आणि आझाद काश्मीर सुद्धा भारताचा आहे आणि ती खरी भारताची सीमा. पण ह्या नियंत्रण रेषेपासून ज्या वेळेस आपण पाहिलं असाल 6 ते 7 किलोमीटर अंतरावरच या आतंकवाद्यांचे, विशेषतः जैश ए मोहम्मद असेल, विशेषतः लष्कर ए तोयबा असतील, यांसारख्या आतंकवादी संघटनांचे तळ, विचार करा, अजूनही आपल्याला डिप्लोमॅट पद्धतीमध्ये थोडंसं इम्प्रुव्हमेंट करावी लागेल आणि विश्व स्तरावर ह्या सगळ्या गोष्टी उघड कराव्या लागतील. आपल्याकडे किती चांगला मुद्दा आहे, कारण ओसामा बिन लादेन सारखा सुद्धा आतंकवादी ज्याने अमेरिकेच्या त्या ट्विन टॉवर्सवर हल्ला केला, अमेरिकेसारख्या देशाचा जो शत्रू होता ओसामा बिन लादेन, तो शत्रू सुद्धा शेवटी पाकिस्तानात सापडला होता. अमेरिकेने सुद्धा पाकिस्तानमध्ये सर्जिकल स्ट्राईक करून कुठे पाकिस्तानला कल्पना दिली आणि ही सगळ्यात मोठी चांगली स्ट्रॅटेजी भारतीय लष्कराने सुद्धा वापरली. आपण लक्षात घ्या, भारतीय लष्कराने फक्त हवाई हल्ले जे केले त्यातही भारताची सीमा ओलांडली नाही. ब्राह्मोस मिसाईल ही भारताच्या सीमेवरनं डागण्यात आलेली आहे किंवा जो काही हल्ला झाला, समजा विमानांनी हल्ला केला, तो विमानांचा हल्ला हा भारतीय सीमेतनं मिसाईल्स डागून, म्हणजे विचार करा ज्यावेळेस भारताच्या सीमेमधनं विमानांनी हल्ला केलाय म्हणजे ती ठिकाणं किती जवळ असतील त्या LOCच्या.
हे घातक आहे भारताच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने, हे अतिशय घातक आहे. जे काही असेल आमच्या भारतीय लष्कराच्या, बघा आता आपण एवढी युद्ध लढलेलो आहोत, फक्त एक चीनच्या युद्धाचा अपवाद सोडला, तोही त्या काळातली परिस्थिती आणि त्या काळात मिळालेला वेळ, युद्धाच्या सरावासाठी किंवा युद्धासाठी तयार होण्यासाठी मिळालेला वेळ हा पुरेसा नव्हता. तरी सुद्धा अशाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये शस्त्रास्त्र नव्हती, अगदी जेवणापासून अगदी रस्त्यांच्या दळणवळणाचा प्रश्न, या सगळ्यांचा प्रश्न असताना सुद्धा भारतीय लष्कराने चीनला मुंहतोड जवाब दिला होता. असो काही उदाहरणं आहेत, पण भारतीय लष्कर हे सक्षम आहे. आज जवळपास जगामध्ये दुसऱ्या ते तिसऱ्या क्रमांकावर भारतीय लष्कर आहे सामर्थ्याच्या बाबतीत. आज भारतीय लष्कराचा मुकाबला करण्याची ताकद कुठल्याही देशामध्ये नाही. शस्त्र तुमच्याकडे आमच्यापेक्षा चांगले असतील, तुमच्याकडे उपकरणं असतील, तुमच्याकडे टेक्नॉलॉजी असेल, पण आज भारतीय लष्कराचं जे सामर्थ्य आहे, त्याचं बल आहे, त्याचं आत्मबल आहे आणि त्याचा मुकाबला करण्याची ताकद कुणाही मध्ये नाही. आणि भारतीय लष्कर आणि भारतीय जनता या दोनही गोष्टी मी तुम्हाला आजही सांगतो, आज संपूर्ण भारतामध्ये जर सगळ्यात जास्त रिस्पेक्ट कुणाचा असेल, जर आज तुम्ही पर्याय ठेवा, भारतीय जनतेच्या समोर एखादा सर्वे टाका आणि पर्याय ठेवा, त्या पर्यायामध्ये तुम्ही कुणाचीही नावं टाका आणि भारतीय लष्कर किंवा भारतीय संरक्षण दल असं जरी म्हटलात, ज्याच्यामध्ये आर्मी, नेव्ही किंवा भूदल सगळे सगळे आले, तुम्हाला सगळ्यात जास्त किंबहुना 100% मी म्हणेन, सगळ्यात जास्त नाही 100% लोकांचा विश्वास हा भारतीय लष्करावर सुद्धा आहे. काही काळापूर्वी न्यायव्यवस्थेवर होता, पण आता किती राहिलाय मला माहित नाही. त्याच्या खालोखाल कदाचित न्यायव्यवस्था येईल, पण आजही मी त्याची शाश्वती देऊ शकत नाही. पण भारतीय लष्कर होय ही एकमेव अशी गोष्ट आहे ज्याच्यावर भारतीय जनता ही डोळे बंद करून विश्वास ठेवते. आणि होय, आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज पाकिस्तानामध्ये मे महिन्यात दिवाळीचे फटाके फोडले भारतीय लष्कराने. तो स्कोअर काय झाला मला माहित नाही, मला वाटतं शेवटचा स्कोअर मी पाहत होतो त्यावेळेस 9 ते 10 तळ उद्ध्वस्त झाले होते, आता कदाचित जास्त झाले असतील. किंबहुना जर हाच free and Pakistan occupied Kashmir घेण्यासाठी जर सरकारने दिला ना, तर हे भारतीय लष्कर मला वाटत नाही 2 ते 3 दिवसांमध्ये तिकडे गिलगिट बाल्टिस्तानात सुद्धा तिरंगा फडकवल्याशिवाय राहणार नाहीत. कारण हा एकदाचा भूभाग घेतला गेला ना तर पलीकडची जमीन सपाट आहे आणि सपाट जमिनीवरून आतंकवादी कारवाया होऊ शकत नाही. जशा प्रकारे तुम्ही पाहिलं असाल, अगदी राजस्थानची आणि गुजरातची संपूर्ण सीमा ही सपाट असल्यामुळे तिकडून आतंकवादी कारवाया होत नाहीत, त्या कारवाया फक्त काश्मीरमधून होतात, कारण तिकडे डोंगराळ भाग आहे, दऱ्या खोऱ्या डोंगर आहेत. हा जर एकदाचा भूभाग घेतला गेला, पण ते किती स्ट्रॅटेजिकली शक्य आहे नाही शक्य आहे त्याविषयी बोलण्यासाठी मी तितका एक्सपर्ट नाही. पण होय, 1947 साली ज्या काही चुका आपल्याकडनं झालेल्या आहेत त्या चुकांची आज आपण परतफेड करतो, हेही मात्र तितकंच सत्य आहे. काही गोष्टी सत्य त्या सत्य. युनायटेड नेशनमध्ये त्यावेळेस हे जे प्रकरण गेलं आणि ते भिस्त घोंगडं राहिलं, ते आपण आपल्या बळावरच सोडवायला हवं होतं.
कदाचित त्यावेळेसची परिस्थिती काय असेल नसेल मला माहित नाही, पण त्यावेळेस झालेली चूक आज भारत कित्येक वर्ष भोगतोय. त्यातही एक जमेची अशी बाजू की इंदिरा गांधींनी कमीत कमी तो पाकिस्तान आणि बांगलादेश वेगळा केला, त्यामुळे ही ताकद विभागली गेली, नाहीतर आज दोनही फ्रंटवर लढावं लागलं असतं. आज कमीत कमी हे दोन देश वेगळे असल्यामुळे आपल्याला एका फ्रंटवर लढावं लागतं, ही देखील तितकीच जमेची बाजू. पण होय, 47 मध्ये हे प्रकरण सोडवलं जाऊ शकलं असतं, तेही लष्कराच्या बळावर होऊ शकलं असतं. ठीक आहे, जे घडलं ते घडलं, त्या काळात काय करायला हवं होतं काय नाही हे आज सांगून उपयोग नाही. पण होय, कमीत कमी आज माझ्या देशवासियांवर होणारा हल्ला हा अशा प्रकारे त्या हल्ल्याचा मुंहतोड जवाब देणं हे तितकंच गरजेचं आहे. नाहीतर उद्या कुणीही यावे आणि टिकली मारून जावे, कुणीही यावे आणि गोळ्या घालून जावे आणि आम्ही पाहत राहावे, हे अशा प्रकारचं वातावरण. आता कित्येक पाकिस्तानच्या मीडियाचे असे स्टेटमेंट येत आहेत की आम्ही चार जेट पाडले, 5 जेट पाडले. ज्यावेळेस माहिती घेतोय मी तर माहिती पडलं की जेट विमान हे वापरलंच नव्हतं, ह्यांनी कुठले जेट पाडले हे माहिती नाही. पाकिस्तानात इमर्जन्सी घोषित करण्यात आलेली आहे. कालपासून तुम्ही पाहिलं असाल एटीएमच्या बाहेर रांगा, अन्नधान्याच्या दुकानाच्या बाहेर रांगा. पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांची महत्वाची बैठक आहे. पण ह्या सगळ्यामध्ये तुम्ही डोनाल्ड ट्रम्प यांचं सुद्धा स्टेटमेंट पहा. डोनाल्ड ट्रम्प सुद्धा म्हणाले होते काही ना काहीतरी घडेल हे मला वाटलंच होतं, पण हे इतक्या क्विकली घडेल हे माहित नव्हतं. ही आहे सामर्थ्य, आणि हे सामर्थ्य हे फक्त भारतीय लष्कराचं नाही, मी पुन्हा सांगतो, सरकारने सुद्धा ज्या प्रकारे फ्री हँड लष्कराला दिला त्यासाठी सरकारचे सुद्धा पुन्हा एकदा अभिनंदन करावे लागेलच. पुढील काहीच वेळात भारतीय लष्कराकडनं एक अधिकृत प्रेस कॉन्फरन्स घेतली जाणार आहे, ज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये नेमक्या किती ठिकाणी या आतंकवाद्यांच्या तळावर हल्ले झाले, योग्य ती माहिती तुम्हा सर्वांसमोर येईलच. पण या सर्व सर्जिकल स्ट्राईकसाठी भारतीय लष्कराचे करावे तितके कौतुक थोडेच आहे. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.